आहे. हे सातवाल्याने पण लक्ष द्या. असं लिहिलं ENGLISH.
काहीच लिहिलं नाही सर. तुम्ही ते- मी मला काळजी करा, काळजी करा तरी माझा
राहू दे तुझा. दररोज त्यावर सांगतोय, जो टॉपिक आहे तो लिही तरी. तुला जे समजलं ते टॉपिक लिही ना.
मी ते इन्व्हिटेशन ते लिहिले ENGLIsh, फक्त इंग्रजी भाषा.
पूर्णांक संख्यांची बेरीज, वजाबाकी. इंग्रजी काय? Read the passage and
विज्ञानच राहिलं बाकी ते.
हा, चला, हे काय आहे? हा, ENGLIsh day three ॲट. चला, वेडिंग अॅनिव्हर्सरी. चला, आता वेडिंग अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करूया. लग्नाचा वाढदिवस. वेडिंग अॅनिव्हर्सरी म्हणजे काय? कोणाचा लग्नाचा वाढदिवस आहे इथं बघूया. चला चला, इथं काय म्हटलंय? You are invited to our wedding ceremony. तुम्हाला आमंत्रण आहे आमच्या वेडिंग सेरेमनी. तुम्ही उभे राहा. सांग, वेडिंग अॅनिव्हर्सरी इव्हेंट. कितवा वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे?
मी सांगता.
फिफ्टीथ वेडिंग अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन. पन्नास वर्ष झाले लग्नाला, पन्नास. Sunday, July twenty five two thousand twenty two at twelve thirty P M. This is the time. Venue, venue म्हणजे काय? ठिकाण. Venue Deep Resorts, near Saidham, main road, Nagpur. हा ऍड्रेस आहे. Okay. Mister Sunil and Missus Sunita Patil. आला का लक्षात? म्हणजे लग्नाचा वाढदिवस कोणाचा आहे आता समजलं तुम्हाला? सुनील आणि सुनीता पाटील. नाव पण त्यांचं जुळतंय नाही का? सुनील, सुनीता. Okay. We are going to celebrate our fiftieth wedding anniversary. Request म्हणजे काय? विनंती आहे. Request the pleasure of your company on this celebration. तुमच्या उप तुमची उपस्थिती प्रार्थनीय आहे. तुमची उपस्थिती आमच्यासाठी आनंददायक आहे. प्लेजर म्हणजे आनंद. प्लेजर म्हणजे काय?
आनंद.
आता हे इन्व्हिटेशन कार्ड वाचलं तुम्ही, याच्यावरचे प्रश्न विचारतो मी तुम्हाला, ठीक आहे? चला, आता बघू कोणाला समजलंय. What is the invitation about? कशाबद्दल इन्व्हिटेशन?
Anniversary.
Birth anniversary.
Wedding anniversary.
हा, मग पूर्ण सांगा ना. वेडिंग अॅनिव्हर्सरी काय नुसती लग्नाची नसते, जयंती असते. वेडिंग अॅनिव्हर्सरी, बर्थ अॅनिव्हर्सरी म्हणजे जयंती, डेथ अॅनिव्हर्सरी म्हणजे पुण्यतिथी, वेडिंग अॅनिव्हर्सरी लग्नाचा वाढदिवस. हा, एंगेज एंगेजमेंट म्हणजे साखरपुडा, ते वेगळं अजून त्याच्या त्याचं नाही सेलिब्रेट करत बरं. दरवर्षी करतो का आपण? यावर या मागच्या वर्षी या दिवशी माझा साखरपुडा झाला होता असं कोणी सेलिब्रेट करता का? लग्न ठीक आहे, दरवर्षी साजरा करतो आपण, एक वर्ष झाला, दोन वर्ष झालं, साखरपुडा कोण म्हणणार? असं सगळं लक्षात ठेवायला लागतं. बस चला, आता उत्तर कसं लिहिणार? उत्तर येईल wedding anniversary. Who are the host? Host म्हणजे काय? होस्ट म्हणजे यजमान. यजमान म्हणजे जो पार्टी ठेवतो ना त्याला म्हणतात होस्ट. पार्टी कोणी ठेवली आहे? होस्ट कोण आहे? हा, मिस्टर अँड मिस्टर, हा मिस्टर सुनील अँड मिस्टर सुनीता. वा, असं बरं म्हटलं नाही तो Missus Sunil and Mister Sunita असं नाही म्हटलं. चला, when is the program? When म्हणजे काय रे?
कोठे आहे?
हा, कुठे आहे? ए कुठे नाही, वेन म्हणजे कधी. हा वा, चांगली शिस्त आहे बरं का. अक्का ऐको रे, सुनो युट्यूबर वाले, देखो कितने मस्ती करते.
पंचवीस जुलै दोन हजार बावीस
थांब रे, वेन ऐक रे बाबा, आता ना लाईव्ह मध्ये लाईव्ह होणार तुमचा. हा लाईव्ह प्रोग्राम. हा वेन is the, when म्हटलं की उत्तर काय येईल? व्हेन्यू येणार, व्हेन्यू ठिकाण येईल, बरोबर. व्हॉट म्हणजे काय रे? काय? What is the time? साडेबारा रात्रीचे, सकाळचे साडेबारा, दुपारी साडेबारा वाजता. पीएम आहे, पीएम, पीएम म्हणजे दुपारचे. हा, वेअर is, wear म्हणजे काय रे? कोठे म्हणजे इथं येणार व्हेन्यू. ए अरे
रिसॉर्ट.
इथं व्हेन्यू नाही ना, सॉरी, when म्हणजे कधी होतं ना हे, कधी म्हणजे हे इथं डेट येईल, डेट इथं काय येईल? डेट. चला इथं हा हा सकाळचे आणि पीएम
सकाळ. सकाळचे बारा.
उभी राहा साक्षी, उभी राहा. देऊ का? हे सगळे उत्तर दिलेत बघा इथं, हे बघा. What is the invitation about wedding anniversary? Who are the host? This. When is the program? On Sunday. What is the time? Twelve thirty P M. Where is the program? This is the address. Okay. आता काय फायदा? इथं फायदा आहे बघा. आता हे काय स्पोर्ट्स डे इन्व्हिटेशन म्हणजे काय? स्पोर्ट्स डे म्हणजे काय सांगा मला.
क्रीडा दिवसाबरोबर.
क्रीडा दिवसाचं आमंत्रण आहे, क्रीडा sports day. Okay, Z P School Adarsh Nagar invites you for annual sports day, वार्षिक क्रीडा महोत्सव. Champions keep playing until get it right. Okay, एक वाक्य दिलं त्यांनी, म्हणजे चॅम्पियन जे असतात ते खेळत राहतात जोपर्यंत त्यांना ते यश मिळत नाही. We cordially, cordially म्हणजे विनंतीपूर्वक आम्ही तुम्हाला इन्व्हाइट करतो to the annual sports day to be held on Monday twenty ninth August two thousand twenty two, time seven thirty A M to eleven A M. Venue ठिकाण यशवंत मैदान E S M. Your gracious presence will be highly encouraging for our students to perform better. तुमचं गरिमामय उपस्थिती, ग्रेसियस प्रेझेन्स म्हणजे काय?
गरिमा.
आप, आपकी गरिमामय उपस्थिती में
गरिमा सर सर
म्हणजे तुमचं तुमचं जे येणं आहे ना आम्हाला आनंद देणार आहे.
आनंद.
ठीक आहे, म्हणजे तुमची एंट्री आहे. Will be highly encouraging. Encouraging म्हणजे काय? आम्हाला उत्साह देईल.
हा.
तुमच्या स्पोर्ट्स डेला जर मोठे पाहुणे आले तुम्हाला उत्साह येतो की नाही? कोण बोललं नाही? नाही बोलली. उभी राहा, उभी राहा. घेऊ का आता नाव? चला, आणि खाली नाव दिलंय basketball, soccer, volleyball, karate, tennis आणि
फुटबॉल नाही, सॉफ्ट.
सॉफ्टबॉल. चलो, what is the invitation about? ये इथं उत्तर येईल, स्पोर्ट्स डे इन्व्हिटेशन, बरोबर?
हा. हो.
स्पोर्ट्स डे फक्त. Who are the host?
म्हणजे कोणी केलं?
Host कोण आहे?
हा, झेडपी स्कूल आदर्श नगर.
इथं येईल.
हा.
आलं का लक्षात?
हो.
When is the program? Program when म्हणजे काय?
टाइम.
नाही रे, कधी. हा,
टाइम टाइम Monday seven seven
कधी रे, when. अरे नाही रे, कधी म्हणजे कोणत्या दिवशी.
Monday, yes, Monday.
हे इथं उत्तर येईल. आलं का लक्षात? हा, what is the time?
साडेसात ते साडेसात ते
हे इथं येईल seven thirty to eleven A M. आणि वेअर, वेअर म्हणजे काय?
कोठे?
कोठे म्हणजे ठिकाण येईल तिथं.
मैदान यशवंत मैदान.
यशवंत मैदान, ई एस एम इथं. आलं का लक्षात?
यस.
काय कठीण आहे का?
नाही.
कशाला बेल? बस नाही खेळायचं.
सोडणार आहे पण बेल नको.
सर, मग बाकीच्यांना
सांगितलंय का साडेचारला सोडायला?
सर
हा जा मग.
टीचर.
हा थांबा आता तुम्हाला मी काहीतरी हे देणार आहे. आ, काय म्हटलंय ते? Collect different types of invitation card. Invitation card जमा करायचे तुम्हाला.
वेगवेगळे.
Various and as write specific in detail about in the notebook. Okay चला. बट हे महत्वाची, कोणतं पण इन्व्हिटेशन कार्ड बनवत असतो आपण, त्याच्यात महत्वाची माहिती काय काय असते हीच असते. कशाबद्दल आहे,
हा
होस्ट कोण आहे, कधी होणार आहे, कोणत्या वेळेत होणार आहे आणि कुठे होणार आहे, हे महत्वाचे मुद्दे असतात.
हा कुठे होते?
मग मी तुम्हाला आता काय करतो, एक इन्व्हिटेशन कार्ड दाखवतो बर्थडेचा. ठीक आहे,
हा चालेल. सर, आम्हाला पण करायचं.
बर्थडेचं इन्व्हिटेशन कार्ड कुठे यार?
कोणच्या बड्डेचे?
बर्थडेचं तुम्ही शोधा, मी दुसरं दाखवतो तुम्हाला.
चालेल.
वेडिंग सेरेमनी दाखवू. वेडिंग सेरेमनीचा आहे का मला बघू द्या. आहे, हे बघा लग्नाचं कार्ड. लग्नाचं कार्ड दिसतंय का?
हा.
लग्नपत्रिका, वेडिंग सेरेमनी.
अरुणा
चला
करुणा.
आता मला ना याच्यातले तुम्ही महत्वाचे मुद्दे लिहून आणायचे. काय काय महत्वाचे मुद्दे लिहून आणणार?
काय?
अरे अबाउट, कशाबद्दल आहे, राईट?
हा हा
अबाउट म्हणजे कशाबद्दल.
कशावर?
दुसरं म्हणजे होस्ट, दुसरं म्हणजे कोण? होस्ट.
कोणी
तिसरी माहिती म्हणजे वेन, कधी, नंतर टाइम,
कुठे? कधी? टाईम आणि कुठे? कुठे कुठे सर?
वेअर.
वेअर?
ठीक आहे,
हा
एवढं लिहून आणणार तुम्ही?
हो.
येईल का सांगू उत्तर?
नको.
तुम्ही आणणार, लिहून आणणार? आता थांब रे, ए, अजून एक कार्ड राहिले नाही, बसा खाली. काय सोडतो, सांगतो ना तुम्हाला, दोन पाच मिनिट इकडे तिकडे थांबा ना जरा. काय प्रॉब्लेम आहे? उठ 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 मनस्वी उठ. हा झालं झालं. आता पुढचं कार्ड आहे इथं, काय सांगा, हे वाचा रे, हे वाचा.
Retirement program, retirement program,
हा या रिटायरमेंट प्रोग्राम. हे तुमच्यासाठी मी सकाळी लवकर उठलो, शोधून आणलं, काय किंमतच नाही, चालले ते.
retirement
हे जर मी शोधलो, आता शोधत राहिलो असतो तर सकाळी हे सगळं आज जे शिकवायचं होतं ना घरी वाचून आलो मी.
बघा, त्या बाबांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे.
हा.
ठीक आहे.
कधी?
हा, आता याच्यात पण सेम मुद्दे तुम्ही लिहून आणायचे.
चालेल.
कशाबद्दल येतोय कार्ड?
About
Retirement programme.
Retirement.
Host कोण आहे? बघा, तिथं दिलं असेल होस्ट कोण आहे. वेन कधी आहे, टाइम कोणत्या वेळेत होणार आहे आणि ते कुठं होणार, एवढं सर्व तुम्हाला लिहिता येईल.
हो.
हा, हे फोटो तुम्ही व्हिडिओ करणार ना?
नाही सर, ते बाकीचे.
वाच.